गेली दहा दिवस गणपती उत्सव आणि विसर्जन यामध्ये सर्वच राजकीय पक्षांचे नेते गुंतलेले असल्यामुळं येणारी विधानसभेच्या निवडणुकीचे काय हालचाल आहेत याबद्दलचं साशंकता अनेकांच्या मनात होती, परंतु आता विसर्जन झालेलं आहे. महायुतीबद्दल बोलायचं झालं तर आता या दोन दिवसानंतर युतीच्या बैठका ह्या सुरू होत आहेत. माननीय एकनाथ शिंदे असतील, devendra fadnavis आणि अजितदादा हे तिन्ही नेते दोन दिवसातच या बैठकीला बैठक घेणार आहेत. या बैठकीमध्ये भाजपने किती जागा लढवायच्या, शिवसेनेने किती लढवायच्या आणि राष्ट्रवादीने किती लढवायच्या याचा निर्णय अपेक्षित आहे. पुढील आठ दिवसामध्ये काही उमेदवारांच्या नावाची घोषणा होण्याची शक्यता सुद्धा आहे. म्हणून ज्या स्पीडने आता ह्या सगळ्या युतीचे बोलणे होतील आणि हेच माननीय नेते नेतेगण या सर्व बाबीची घोषणा सुद्धा हे करणार आहेत. म्हणून एक मजबूतीने सरकार आणण्यासाठी महायुतीचे जे प्रयत्न आहेत ते उद्यापासून चालू होणार आहेत आणि मला वाटतं निश्चितच महायुती हे येणाऱ्या विधानसभेमध्ये विजयी होईल. आता ज्या काही बातम्या येत आहेत, मुख्यमंत्री कोण होणार, कोणत्या पक्षाचा होणार, मग काही लोकांना मनातला मुख्यमंत्री devendra fadnavis वाटतात, काही लोकांना अजितदादा वाटतात, मलाही आमचे एकनाथ शिंदे व्हावेत असं वाटतं. हे सगळं वाटतं, परंतु याचा सर्व निर्णय हा वरिष्ठ पातळीवर होणार आहे. म्हणून कुणाचाही गैरसमज नको. मी बोललो म्हणून एकनाथ शिंदे साहेबांच्याबद्दल आता युतीमध्ये धुसफूस सुरू झाली किंवा गिरीश महाजन बोलले किंवा आणखीन पडळकर बोलले, असं काहीही जरी असले, हे सगळं आमच्या मनातलं जरी असलं तरी अखेरचा निर्णय हे वरिष्ठ नेते घेतील. म्हणून यात यामध्ये कोणताही संभ्रम नसावा. आतापर्यंत किती जागा आमच्या फायनल झाल्यात, कोण उमेदवार आहेत याबद्दल कोणतीही चर्चा किंवा आणखीन असं काही घडलेलं नाही. हे येत्या चार आठ दिवसामध्ये हे सगळं चित्र हे आप जनतेसमोर स्पष्ट होईल.
ते अ, वर्षा गायकवाड असं म्हणतात की महिला मुख्यमंत्री करण्याची वेळ आली तर शिवसेनेकडून रश्मी ठाकरे अ, असतील अशा पद्धतीचा त्यांनी सूतोवाच केलेला आहे. त्याबद्दलची काय प्रतिक्रिया आहे?
वर्षा गायकवाडांनी जे काही संकेत दिलेत किंवा त्यांनी जे काही रश्मी ठाकरेंचं किंवा सुप्रिया सुळेंचं नाव घेतलं आहे, कदाचित त्यांच्या मनामध्ये काँग्रेसचा मुख्यमंत्री बनू नये किंवा नाना पटोलेबद्दल त्यांचं अंतर्गत जे काही वाद असतील त्याच्यातून त्यांनी केलेलं ते वक्तव्य असावं किंवा मग आपण खासदारकीची निवडणूक हे ठाकरेंच्या मेहरबानीमुळे आपण जिंकलेली आहे, म्हणून त्यांना आपण बोनस म्हणून आपण त्यांचा मुख्यमंत्री करावा असं कदाचित त्यांच्या डोक्यात असेल. त्यांच्या पक्षाची जर ही भूमिका असेल तर त्यांनी तसं नाव डिक्लेअर करावं, आमची त्यांना कोणतीही हरकत असण्याचं काही कारण नाही आहे.
बरं, तुम्ही उद्यापासून बैठका सुरू होणार आहे असं म्हटलेलं आहे का? कोणत्या बैठकीचे नेते असतील आणि आठ दिवसात नावं घोषणा होतील, म्हणजे किती नावं घोषणा होतील?
उद्या बैठकीला प-, म्हणजे सुरुवात होणार आहे. ही बैठक जी आहे अजितदादा, devendra fadnavis आणि एकनाथ शिंदे साहेब यांच्यात पहिली बैठक होईल. या बैठकीनंतर जी कोर कमिटी आहे हा कोर कमिटी सर्व अहवाल या नेत्यांकडे सुपूर्द करेल. मग त्यात भाजप, सेना आणि राष्ट्रवादी या तिन्ही कोर कमिटीचे नेते या नेत्यांकडे देतील आणि त्यानंतर जागा वाटपाचं सूत्रही ठरलं जाईल.
तुमच्या आमदाराने असं सांगितलं होतं की राहुल गांधी यांची जीभ छाटणाऱ्याला पंधरा लाख रुपये देऊ, पण आता पुढं जाऊन अनिल बोंडे असं म्हणतायत की राहुल गांधी यांची जीभ छाटू नये तर त्यांच्या जिभेला चटके दिले पाहिजे.
बघ, हा जो संताप आहे त्यांनी व्यक्त केलेला आहे, काही लोकांना हा अतिरेक सुद्धा वाटतोय. हे बोलू नये असं अनेकांचं मत आहे, माझंही मत होतं. परंतु आपल्या देशातला एक नेता राहुल गांधी परदेशात जातो, गेल्या वेळेला सुद्धा परदेशात जाऊन भारताविरोधी स्टेटमेंट केलं, या वेळेला सुद्धा आरक्षणाच्या मुद्द्यावर परदेशात जाऊन आपल्या आरक्षण आम्ही संपवू अशी घोषणा करतो. म्हणजे हे दर दर वेळेला परदेशात जाऊन आपल्या देशाची बदनामी किंवा आपल्या देशावर एका प्रकारे स्वतःच ज्या पक्षाचे विरोधी पक्ष नेते आहेत ते जाऊन जर असं बोलत असेल तर ह्या भारतीयांच्या ना भावना ह्या दुखावल्या जातात. तुम्हाला हा देश आहे ना, इथं तुम्ही बोलू शकता ना, परदेशात जाऊन आपल्या देशाचे धिंडवडे का काढता? आपल्या पंतप्रधानाबद्दल काही बोलणे, देशाबद्दल काही बोलणे, हा जो विरोधाभास आहे याच्या चिडीमधून व्यक्त झालेली यांची वक्तव्य आहेत. तर अनिल बोंडेंचा असो की संजय गायकवाडांचा असो, करू नये ते जरी सत्य असलं तरी या जबाबदार नेत्याने असं बोलू नये हेही तेवढं सत्य आहे.
बरं, तुम्ही जे म्हटलं की ही नावं किती असतील, आठ दिवसात घोषणा होणार आहे, हे तिघांची असतील की फक्त शिवसेनेचे असतील?
नाही नाही, हे तिन्ही पक्षाचे तिन्ही पक्षांचे जे काही प्राथमिक जे काही आपल्याला उमेदवार जाहीर करायचे आहेत त्यांची नावं हे वरिष्ठ म्हणजे शिंदेसाहेब, devendra fadnavis आणि अजितदादांनी ओके केल्यानंतर डिक्लेअर केले जातील.
किती नावं असतील काय?
त्याचा त्याचा निकाल ते बैठक झाल्यानंतर लागेल.
मुख्यमंत्री जर भाजपचे असतील तर ते devendra fadnavis च असतील असं ठासून गिरीश महाजन म्हणाले.
मी ते सांगितलं, गिरीश महाजनच्या मनामध्ये devendra fadnavis आहेत, पडळकरांच्या मनामध्ये अजितदादा आहेत, माझ्या मनामध्ये एकनाथ शिंदे आहेत, हे आमचे सगळे मनामध्ये आहेत. परंतु याचा निर्णय ते सर्वजण मिळून घेतील. त्या टायमाला मुख्यमंत्री कोण होईल त्यावर आम्ही आता कोणीही वाद घालणार नाहीत. मनात असणं आणि प्रत्यक्षात येणं हे निवडणुकीच्या नंतर ठरेल.
रश्मी ठाकरे यांना कधी राजकारणात इंटरेस्ट नसला नाही किंवा त्यांनी घेतलं नसला तरी ते त्यांच्या पतीच्या सोबत असतात असं वर्षा गायकवाड म्हणाल्या आणि त्याच्यापूर्वी तुम्ही बोललेच होते मुख्यमंत्री सांग.
नाही, पतीसोबत असणं हे कधी चांगलंच, त्यांना सहकार्य करणं चांगलं. राजकारणात त्या कधी आल्या नाहीत किंवा त्यांनी कधी स्टेज शेअरिंग केलं नाही, ही आनंदाची गोष्ट आहे किंवा अभिमानाची गोष्ट आहे. पतीच्या खांद्याला खांदा लावून काम करणं हे काही गैर नाही आहे आणि म्हणून त्यांच्याबद्दल आम्हाला सुद्धा आदर आहे आणि त्या आदराच्या भावनेतून कदाचित वर्षा गायकवाडांनी ते वक्तव्य केलं असावं.
ते रमेश बोरनारे म्हणाले की दोन हजार एकोणावीसला उमेदवारी मला देण्याच्या आधी पैसे देऊन उमेदवार देणार होते Uddhav Thackeray.
हे अनेक ठिकाणी घडलेलं आहे. आत्ताची उबाठा गट आणि पूर्वीची Shiv Sena, Shiv Sena प्रमुखाने माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला मातोश्रीवर बोलून तिकीट दिलं आणि निवडणुकीला मला मदतही केली, आर्थिकसुद्धा. ते Shiv Sena प्रमुख होते. म्हणून आजही आमच्या मनामध्ये, हृदयामध्ये Shiv Sena प्रमुखाचं जे स्थान आहे ते यत्किंचित ढळलेलं नाही. परंतु आता जर पाहिलं, वैजापूरमधला उमेदवार जो येणार होता, पक्षामध्ये आता येणार होता, तो का थांबला, त्याच्या मागची कारणं जर आता खोलात गेलं तर तुम्हाला लक्षात येईल. पैठणच्या एका साखर कारखानदाराला त्यांनी पक्षात का घेतलं, त्याच्याबद्दलचं काय डिलिंग झालं, हे जर तुम्ही जर खोलात गेलं तर त्याचीसुद्धा माहिती आपल्याला मिळू शकते. म्हणून आता पक्ष सेलला जसं जातं तसा पक्ष हा आता सेलला चाललेला आहे. आता सेल जो जो जास्त बोली लावेल त्याच्याला त्याला तिकीट मिळेल, ही त्या पक्षाची भूमिका आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.